राहुल कोळी जशास तसं उत्तर दिलंय. निकेत पाटील ग्राउंड नंबर एक वर चढाईसाठी निघालाय. वायुसुत ओढांगी संघाचा नवयुवक, एक उद्योन्मुख खेळाडू म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं असा निकेत पाटील चढाईसाठी आणि गुणांची लयलूट करतोय. पाटील यांना राक्षसी आनंद, असुरी आनंद, वायुसुत ओढांगी. एक गुण वायुसुत ओढांगी. चार एक चढाईसाठी निघालाय. रसिकांच्या गळ्यातील ताईत बनलेला अर्थातच राहुल कोहली. हे नाव सुद्धा घेतलं तरी खरोखर अनेक रसिक मनाला आनंद बाजार फोडतो. अनेक मैदान गाजून सोडलेला एक जबरदस्त युवक, नवयुवक राहुल कोहली माघार घेतोय. ग्राउंड नंबर दोन वर बंटी बांदलकरच्या धारदार चढाया. अकरा अठरा अठरा अकरा. कैलास म्हात्रे एक जबरदस्त मध्यरक्षकाच्या भूमिकेत ग्राउंड नंबर दोन वर तर निकेत पाटील चढाया करतोय. एक पारदर्शक खेळी पाहायची असेल तर आपल्याला मंथन भोईर याचा सामना पाहावा लागेल. एक लाजवाब खेळाडू आहे. ग्राउंड नंबर एक वर चढाईसाठी एक धडाकेबाज आणि एक दिल खुलास व्यक्तिमत्व, ज्याच्या डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर असा राहुल कोहली. अनेक मैदानावर सर्वोत्कृष्ट खेळाडू, सर्वोत्कृष्ट चढाईवर ठाण मारून बसलेला ज्ञानेश्वर कोलवे संघ सज्ज झालाय, वनवा पेट घेतोय. एक थरथराट, जबराट, खुबराट असा हा सामना. अकरा अठरा चार एक. मंथन भोई अनस्टॉपेबल, न थांबणारा वादल, अनस्टॉपेबल अर्थातच Manthan Bhoir. Do or die, करो या मरो सिच्युएशन मध्ये चढाईसाठी राहुल कोहली एक गुण.
मिनटा मिनटाला इतिहास आता मैदानावर पाहायला मिळेल. निकेत पाटील डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यामध्ये सरसावतोय. रक्ताचं पाणी करतोय. जबरदस्त रनिंग हँड टच, एक गुण. होईल चमत्कार मैदानावर. तर ताट होतील माना, उंच होतील नजरा, नैतेच्या राजाला मानाचा मुजरा. तर या महाराष्ट्राच्या कुशीत खेळला जाणारा हा मराठमोळ्यांचा रांगडा खेळ. शेवटची पाच मिनिटं, बारा एकोणीस अशी गुणसंख्या झगमगतोय गुणफलक. कुणाचा सुवर्ण अक्षरात नाव लिहिलं जाणार, कुणाच्या दारी आणि कुणाच्या मंदिरी हा भव्य दिव्य चषक जाणार हे पाहणं रंजक ठरेल. सन्माननीय वैभवजी ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली यशाकडे वाटचाल करतोय आजची ही जिल्हास्तरीय भव्य दिव्य कबड्डी स्पर्धा. रात्रीचे एक वाजून सतरा मिनिटं झालेली आहेत आणि अनेक रसिक वर्ग लांबून या स्पर्धेला उपस्थित झालेला आहे. बंटी बांधणकर काय तो दरारा, दोनास एक. वायुसुत ओढांगी हा सामना सुद्धा हाय व्होल्टेज होईल यात तीळ मात्र शंका नाही. जय हनुमान उचेडे, जय हनुमान बोरी. बारा वीस. ग्राउंड नंबर एक वर दुसरा पुकार समर्थ पनवेल विरुद्ध गणेश क्लब उरण बोकडविरा. ग्राउंड नंबर एक वर पुढील होणारा सामना दुसरा पुकार. आपण जयत पाहत राहा. To dream is impossible dream, जे अशक्य आहे ते स्वप्न मला पाहायचं आहे. To run there brave not to go, जिथे धाडसी माणसं जात नाही तिथे मला जायचं आहे.
To reach unreachable star. जो स्टार मला आतापर्यंत कोणी गाठलाय तो मला गाठायचा आहे. मेहनत करावीच लागेल मित्रांनो, क्योंकि मंजिलें उन्हों को ही मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों में उड़ान होती है. किसके हौसले बुलंद? तो ऑल आउट का खतरा मंडराता हुआ श्री गणेश वाशी. बारा वीस, आठ गुणांची आघाडी नाम मात्र ग्राउंड नंबर दोन वर. चार पाच नवयुवकाला येथे सुवर्ण संधी दिली जाते ज्ञानेश्वर कोलवी संघाकडून. तीन एक, सॉरी पाच एक अशी लढत आहे. हो हो हो, साहिल पाटील वायसुत ओढांगी संघाचा हा सुद्धा खुंकार खेळाडू आहे. निकितच्या पायात ध्वजक्री वादळ संचारलंय. खरोखर जितेश पाटीलच्या जागा स्वतः भरून काढतोय. हो हो हो, काय टीमवर्क आहे. गणेश संघाने आज खरोखर रक्ताचं पाणी केलं. मात्र लोण्याचा बोजा अर्थातच श्री गणेश शिर्के संघावर, परंतु ज्याच्यावर कर्ज तोच खरा मर्द. मात्र मेहनत करावी लागेल. श्री गणेश शिर्के समीर म्हात्रे, आपल्याला आपल्या सिनियर खेळाडूंचा खेळ आठवावा लागेल. एका चढाईत नऊ सुद्धा गुणसंख्या मिळताय, मेहनत करावी लागेल. होईल हा सामना, पलटवार करेल श्री गणेश शिर्की. आता झालेल्या रायगड जिल्हा अजिंक्य स्पर्धेत कुमारगड स्पर्धेत अंतिम विजेता संघ ठरलेला श्री गणेश शिर्के संघ, मंथन म्हात्रे याचा संघ, ज्यांनी आता झालेल्या ठाणे येथे राज्य अजिंक्य स्पर्धेत रायगड जिल्ह्याचं कुमारगडाचं प्रतिनिधित्व केलं. आणि खरोखर लाजवाब स्पर्धा आपण पाहिली. पहिला सामना, दुसरा सामना, मात्र खेळ कसा चुरशीचा झाला. परंतु राहुल कोहली याच्यावर नजर आहे रसिक मायबाप प्रेक्षकांची. राहुल कोहली याला जेरबद्ध केलं जाईल का, कटिबद्ध केलं जाईल का? पारड कुणाचं जड आहे? रसिक मायबाप प्रेक्षक आता मात्र ग्राउंड नंबर एक वर बुकिंग करून घेईल स्वतःला, कारण सामना सुद्धा त्याच पद्धतीचा होईल. गणेश क्लब उरण विरुद्ध समर्थ पनवेल असा हा सामना रंगेल. जय हनुमान बोरी विरुद्ध जय हनुमान उचेडे हा सामना ग्राउंड नंबर दोन वर होईल. हा सामना सुद्धा दर्जेदार होईल, यातील मात्र शंका नाही.
रायगड जिल्हा काँग्रेस सेवादल व उरण तालुका काँग्रेस सेवादल यांच्यातर्फे आलेल्या सर्व रसिक बाबा प्रेक्षकांचं हार्दिक हार्दिक स्वागत केलं गेलं. मनस्वी आभार. तर रसिक मायबाप प्रेक्षक स्पर्धेला असणं गरजेचं आहे. त्या दिवशी जी जिल्हास्तरीय स्पर्धा अर्थातच मुख्यमंत्री चषक कणे येथे झाला, संध्याकाळी सात वाजता सुरुवात झाली, सकाळी नऊ वाजता स्पर्धा पार पडली. जवळजवळ सोळा तास समालोचन करावं लागलं. दर्जेदार स्पर्धा ती सुद्धा झाली. प्रत्येक वेळी आता जिल्ह्याच्या स्पर्धा होत असतात. संध्याकाळी सातला सुरुवात होतं, सकाळी सहा सातला पार पडतात. जवळजवळ बारा तास स्पर्धा चालतात. आम्हाला पण बरं वाटतं, दिवसा उजेड यायचं आणि सकाळी जायचं. ते घरच्यांना सुद्धा त्रास नाही की रात्री गेला. उद्या अर्थातच महत्वाच्या स्पर्धा लोणेरे येथे आहेत. युनिव्हर्सिटी स्पर्धा सुहास पाटील सरांना सहा वाजता तिथे मला वाटतं रिपोर्टिंग करायची असेल, परंतु आज या स्पर्धेला आता वाजले जवळजवळ दीड वाजलेला आहे. चार साडेचार पाच वाजू शकतात या स्पर्धेला अंतिम सामन्याला. तर खेळून सहकार्य करा मित्रांनो, विनंती आहे. उद्या सुद्धा बीकेएम भाकरवाड येथे सुद्धा आम्हाला समालोचनाला जायचं आहे, तर सकाळ होऊ देऊ नका. चार वाजेपर्यंत स्पर्धा झाली तर आणखी मजा येईल. जय हनुमान बोरी, जय हनुमान उचेडे, विना विलंब ग्राउंड नंबर दोन वर चला. गणेश क्लब उरण विरुद्ध समर्थ पनवेल, आपण सुद्धा महायुद्धाला तयारीत राहा. थोड्याच वेळा दुसऱ्या फेरीला आपण पूर्ण विराम देऊ आणि अर्थातच तिसऱ्या फेरीकडे वाटचाल करू. शिवरायांच्या पदस्पर्शांनी पावन झालेली ही रायगड भूमी आणि रायगड भूमीतील उरण तालुक्यात, ज्या तालुक्याला सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय, धार्मिक, आध्यात्मिक क्षेत्रात एक नैपुण्य असं स्थान आहे, त्या गावात हा कबड्डीचा थरार, कबड्डीचा घुमारा घुमतोय. आई रत्नेश्वरी देवीची कृपा छत्र असलेले हे गाव, माणुसकीचा जिवंत झरा खरोखर. आणि हे दर्जेदार आयोजन सन्माननीय आदरणीय वैभवजी ठाकूर. तर वैभव ठाकूर सराबद्दल काय म्हणायचं? कोण माणूस मोठा असतो? ही माणसं रात्री अपरात्री माणसाच्या मदतीला जातात, रात्री बारा वाजता कॉल उचलतात. कोण माणूस मोठा असतो? माणूस पैशाने मोठा म्हणजे मोठा माणूस नाही.
राहुल कोहली याचा वारू रोखला. काय क्षेत्ररक्षण, ला जवाब. तर कोण माणूस मोठा असतो? ही माणसं रात्री अपरात्री माणसाच्या मदतीला जातात, रात्री बारा वाजता कॉल उचलतात. माणूस पैशाने मोठा म्हणजे मोठा माणूस नाही हो, माणूस शरीराने मोठा म्हणजे मोठा माणूस नाही हो, माणूस मनाने मोठा पाहिजे हो. आदमी ना कद से बड़ा होता है ना पद से बड़ा होता है, जो दूसरों की मुसीबतों में खड़ा होता है वही सबसे बड़ा होता है. असे वैभवजी ठाकूर साहेब यांच्या माध्यमातून साकारलेली कबड्डी स्पर्धा यशाकडे वाटचाल करते आहे. तर काय घडेल काय बिघडेल या मैदानात पाहायला मिळेल. चला ग्राउंड नंबर दोन वर शेवटचा आणि फायनल कॉल. विनंती करतोय जय हनुमान उचेडे विरुद्ध झुंजदी जय हनुमान बोरी. विना विलंब ग्राउंड नंबर दोन वर चला. मित्रांनो, येता की जाता की एखादी रेड घेता? मित्रांनो, उद्या कबड्डी, आज कबड्डी आहे तर उद्या क्रिकेटच्या स्पर्धा आहेत, त्या पिचवर कोणी धावू नका. उरण तालुक्याला क्रिकेटची पंढरी म्हणायला हवी. काय दिग्गज स्पर्धा घेता हो तुम्ही. भरपूर क्रिकेट प्रेमी आहेत, अनेक खेळाडू या स्पर्धेला उपस्थित झाले. स्वागत आहे तुमचं. दहा नऊ गुणफलक काही माघार घेत नाही, नाम मात्र एक गुणाची आघाडी ओढांगी संघाकडे. हो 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 हो. मित्रांनो, एकच म्हणेन, ब्लड प्रेशरच्या गोळ्या खाण्यापेक्षा मित्रांच्या टोल्या घेऊन जगा, आयुष्य खूप छान आहे. होतोय होतोय क्षेत्ररक्षण होतोय. पुन्हा एकदा राहुल कोहली याला रोखलं गेलंय चार मुंड्याची. जबरदस्त आसमान दाखवलं असं म्हणावंच लागेल, कारण राहुल कोहली हा रायगड जिल्हा एक बलाढ्य खेळाडू आहे आणि अशा खेळाडूला थांबवणं काय कॉम्बिनेशन आहे, काय स्ट्रॅटेजी आहे, काय व्यूहरचना आहे. मित्रांनो, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. खरोखर आयुष्यात मित्र कमवा मित्रांनो. जय हनुमान उचेडे संघ.
सामना चालू होतो. जय हनुमान उचेडे विरुद्ध जय हनुमान बोरी. निखिल आपल्याला पाहायला मिळेल. निखिल म्हात्रे एक जबरदस्त खेळाडू, कुमार गटाचं नेतृत्व केलेला असा खेळाडू, ज्याच्या चढाईला धार तोच कर्णधार आणि जो संघाला आधार तोच कर्णधार. आता मात्र नाणेफेक केली जाते. जय हनुमान उचेडे विरुद्ध जय हनुमान बोरी. इतिहास जिवंत ठेवू शकतील का मैदानात? आता मात्र मैदानात पाहायला मिळेल चोवीस कॅरेट खरा सोना जयेश गावड, जय हनुमान उचेडे. एक तोफानी वेग. राहुल कोहली सुद्धा एक्सप्रेस आहे. राहुल कोहली एक्सप्रेस जर रुलावर आली तर थांबवणं कठीण जाईल वायुसुत ओढांगी संघाला. परंतु ओढांगी संघानं काय आज क्षेत्ररक्षण सजवलंय. श्रीपादच्या नेतृत्वाखाली हा संघ यशाकडे वाटचाल. साहिल पाटील आणि जबरदस्त क्षेत्ररक्षण वायुसुत ओढांगीच्या माध्यमातून. चला सामनाधिकारी सामना चालू करा ग्राउंड नंबर दोन. सामनाधिकारी सुद्धा असतात. खरोखर असंही परिस्थिती मैदानावर असलं का बरं वाटतं आम्हाला सुद्धा. मंदार पाटील कॅप्टन कूल. रवींद्र ठाकूर याच्याकडून श्रीपाद याला ऑफर आलेली आहे. एका चढाईचा तीन गुण प्राप्त केले तर पाचशे रुपयाचं पारितोषिक. श्रीपाद ठाकूर, रायगड पोलीस सदरक्षण आहे, खलनायक आहे.
नवकिरण भेंडखळ नवतरुण सोनार सिद्ध धाटाव. आपल्याला पहिला पुकार ग्राउंड नंबर दोन वर. लाईनमॅन चला ग्राउंड नंबर दोन वर. रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेनं रायगड जिल्हा काँग्रेस सेवादल व वैभव सामाजिक विकास संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने रायगड जिल्हा भव्य दिव्य कबड्डी स्पर्धा. तर या स्पर्धेच्या उपांत्यपूर्व फेरीला सुरुवात होत आहे. उपांत्यपूर्व म्हटलं त्यापेक्षा क्वार्टर क्वार्टर फायनलला सुरुवात होते. क्वार्टर म्हटले की निर्व्यसनी सुद्धा नाईन्टी मारणार अशी परिस्थिती मैदानात झाली आहे. तर क्वार्टर फायनलच्या लढतीला सुरुवात. पहिला पुकार ग्राउंड नंबर दोन वर नवतरुण सोनार सिद्ध धाटाव विरुद्ध नवकिरण भेंडखळ. जो जिंकणार तो बक्षिसास पात्र ठरणार, अर्थात सेमीफायनल मध्ये दाखल होईल. जो पुढील सामना होईल ग्राउंड नंबर तीन दोन वर नवतरुण सोनार सिद्ध धाटाव विरुद्ध नवकिरण भेंडखळ. आता मात्र तुम्हाला सामने पाहायला मिळतील. पैसा वसूल या स्पर्धेचा आता मात्र पाहायला मिळेल. अठरा अकरा अकरा अठरा काय सामना कल्पेश कोहली मैदानात. चढाईसाठी मात्र क्षेत्ररक्षणात सजवलंय वायुसुत ओढांगी संघाने. साहिल पाटील मध्यरक्षकाची भूमिका काय आज पार पाडले. कोपरा रक्षक कॅप्टन कोल म्हणून त्यांनी वर्णी लागली असा मंदार पाटील आणि चढाईसाठी निकित वेल काढू धोरण.